चला तर रामराम मंडळी, आज आपल्या पवनला द्यायचा आहे फेरा आणि आमचं कोंबड्या घ्यायचं काम चाललंय. हे काय सगळं पार्टिशन गोली केले आणि ते आपलं कोंबडे देणार आपल्याला कोंबड्या मोजून देते. तर बघा आपलं संप. तर मित्रांनो, आपल्या रातच्या आल्या कोंबड्या आणि सकाळचं पवनला चालवायच नेलं त्याला, तेवढ्या जोडीदाराचा फोन आला की आज पवनला टाकायचा आहे फेरा म्हणून. तर आज पवनला आपण फेरा टाकणार आहे. तर आपले घरचीच दोन खोंड आहेत, त्या दोन खोंडांनाच गाडीला झोपायचं आणि फेरा टाकायचा आहे. तर कसा फेरा पडतोय ते सांगा तुम्ही कमेंटमध्ये. आपला पवन आणि आपला लक्ष्या कसा पळाला ते सांगा कमेंटमध्ये. आणि आपल्या संध्याकाळच्या कोंबड्या आलतेल्या त्याचा व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेला आहे, ते पण सांगा कमेंटमध्ये की कशा आहेत कोंबड्या. एखादी एखाद किती तर चला आपली पिला आली बघा आता. पवन मला सोन्यासारखा लागलाय. पहिलाच माझा खोंडे, पण इतकं हुशार देवाने दिलाय मला. खरंच सरळ पळतोय, अजिबात मला एवढी शिकवायची गरज लागणार नाही पवनला. पवन माझा सरळ पळतोय यातच समाधान आहे माझं. स्पीड काय आज उद्या वाढेल त्याचं, पण संघ घेऊन पळला ना खोंडाला, इतकं त्याचं मा महत्त्व मला कळतं की पवन किती मान आहे माझा.